नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Mahesh Jadhav Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण गेवराई तालुक्यात आहोत आणि गेवराई तालुक्यामध्ये मागच्या वर्षी शेतकऱ्यांसोबत संवाद झाला होता. त्या संदर्भात आपण यांच्या बागेमध्ये ट्रीटमेंट केली, तर जाणून घेऊ त्यांच्याकडनंच त्यांना कसा प्रतिसाद मिळाला किंवा त्यांना कसा अनुभव आला. सर,
नमस्कार, मी ज्ञानेश्वर धस, तळणेवाडीकर. म्हणजे गेल्या वर्षी आमची झाडं पूर्ण काडीर आलते आणि माल बी लागत नव्हता. मग असंच यूट्यूबवर जाधव सरासंग आमचा संपर्क झाला. नंतर ते आले, त्यांनी बघितलं, पण ते म्हणले आम्हाला 100% असा जैविक आणि हे रासायनिक असं दोन्हीचं वापरावं लागेल.
रासायनिक.
तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 50% वापरलं. समजा 100% काही आम्ही वापरलं नाही, पण 50%च आम्ही पूर्ण वापरलं, जैविक आणि रासायनिक. तर आज आमची झाडं हिरवेगार आहेत, झाडावर माल बी आहे आणि गळ बी कमी आहे. बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा आमची गळ कमी आहे. परत ह्या झाडाला मालच लागत नव्हता, तर ह्या झाडाला आज 14 ते 15 टनापोत माल आहे आणि गळ बी कमी आहे. आणि सध्या वातावरणानुसार, सध्याच्या खराब कंडिशननुसार आमची झाडं बी चांगली आहेत.
मागच्या वर्षी ह्या झाडामध्ये किंवा मागच्या 2-3 वर्षामध्ये दरवर्षी सातत्यानं किती माल निघत होता?
4.5 ते 5.
4 टन किंवा 5 टन याच्या पुढं आम्ही काही गेलो नाही ह्या भागात. हां
बरोबर, 4 ते 5 टनाच्या वर
हां.
हां, हे गेलोच नाहीत.
आपण कधी गेलो नाही.
हां,
चालू वर्षी कमीत कमी 14 ते 15 टनापर्यंत आजच्या कंडिशनला आहे.
15 टन माल ह्याच्यात आहे आज. हां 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 हां
बरोबर, म्हणजे मालात सुद्धा तिप्पट वाढ झाली.
हां हां,
इतर लोकांच्या तुलनेत आपली गळ कमी आहे आणि विशेष म्हणजे 100% शेड्यूल आपल्याकडनं झालं नाही.
गळ कमी आहे. हां,
नाही.
झालंच नाही, नाही केलं.
मी फोर्स केला तुम्हाला की 100% शेड्यूल करा, परंतु तुमच्याकडनं
हां, नाही तर
हो, या ना.
काही कारणास्तव शेड्यूल कंप्लीट नाही झाला.
नाही नाही, आम्ही ते पूर्ण केलं नाही.
बरोबर,
त्याच्यामुळं आता त्याची जाणीव आम्हाला वाटायला लागली की आपण जर पूर्ण जर केलं असतं तर आज बी आपल्याला अनेक माल वाढला असता आणि भाव बी चांगला भेटला असता.
हां, बरोबर बरोबर
हां, पण आज आज हे 50% जरी वापरलं तरी आम्ही समाधानी तो.
बरोबर,
हां हां, आणि विशेष म्हणजे झाडं आमचे हिरवेगार येतं आणि झाडं चांगली झाली.
हां,
आमचे झाडं फार काडी राहिली पूर्ण.
पूर्ण काडीवर बगीचा आला होता.
हां हां, पानसंख्या भरपूर आहे आणि काडी बी नाही याच्यात, त्याच्यामुळं एक चांगले आहे.
आता पानसंख्या कशी झाडांची? बरोबर बरोबर. पहिलं झाडांचं स्टोरेजवर आपण फोकस केला होता, म्हणजे बाग धरण्याच्या अगोदर आपण 2 महिने काम केलं होतं आणि तिथून आपली ट्रीटमेंट सुरू झाली ते.
हा हा, सुरू झाली ती. हा
म्हणजे शेतकरी काय करतात, अगदी बाग फोडल्यानंतरच प्लॅनिंग करतात, परंतु आपण बाग फोडण्याच्या अगोदर 2 महिने काम केलं आणि तिथून सुरुवात केली.
हा हा हा,
मध्यंतरीच्या काळामध्ये काही कारणास्तव आपल्याकडनं पूर्ण शेड्यूल नाही झालं कंप्लीट, पण तरीसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट मिळाला.
नाही झालं, नाही झालं. हा हा, आणि परत येतच खत खाली पडत
आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना कसं काय सांगाल?
म्हणजे चांगलं हे समजा जे समजा ह्याच्यात येत झाडं काड्यार येत किंवा जे गळ जास्त होती, हा यासाठी चांगले हे समजा.
हां, बरोबर बरोबर.
हां
कारण शेतकरी एक शेतकऱ्याला बघूनच तुमच्याकडे येत असतो.
हां
तुम्ही जे प्रामाणिकपणे सांगता, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही सांगितलं, बरोबर.
हां हां हां
आता तुम्हालाही लक्षात आलं की 100% जर आपण ट्रीटमेंट घेतली असते तर अजून याच्यामध्ये बदल जाणवला असता.
हां तर बदल झाला असता. हा, आम्ही 50%वरच समाधानी समजा इतके करून.
बरोबर बरोबर. आता चालू वर्षी पूर्ण शेड्यूल करण्याचा विचार आहे.
हा हा चालू वर्षी पूर्ण करू आणि याच्यापेक्षा भारी करू.
बरोबर बरोबर.
हां.
शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही अशा पद्धतीचा जर काही प्रॉब्लेम असतील, गळ असेल बागेमध्ये, पानसंख्या कमी असेल, स्टोरेज कमी असेल, बाग जर काडीवर जात असेल तर त्या ठिकाणी घाबरून न जाता योग्य ट्रीटमेंट घेणं आवश्यक असतं. आणि तुम्हाला जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.